राम राम शेतकरी मित्र, आज मला फार आनंद वाटतो की जलतारा प्रकल्पाचा जन्म दोन हजार वीसला परतूर तालुक्यातल्या वाटूर या ठिकाणी झाला आणि तो हळूहळू मंठा तालुका, परतूर तालुका, जालना तालुक्यातल्या दोनशे गावापर्यंत पोहोचला. आणि आपली शेती आपली प्रयोगशाळा आमचे मित्र दीपक बुनगेंनी याला त्यांच्या चॅनलवर प्रसिद्धी दिली आणि आज भारतभर ही जलक्रांती सुरू झाली. प्रत्येक शेतकऱ्याला गमावलेला आत्मविश्वास मिळाला आणि या सोप्या, साध्या, सरळ, कमी पैशातल्या ताबडतोब पाणीदार करणाऱ्या जलताराच्या ट्रीटमेंटला शेतकरी आपलं करू लागले. आज आम्ही पूर्ण भारतभर फिरून कार्यशाळा घेतोय, प्रबोधनाचे कार्यक्रम घेतोय. शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष मार्किंगला बोलवलं, मार्गदर्शनाला बोलवलं तर मी आणि माझी जलताराची टीम प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतात जातोय. कालपासून आम्ही पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. काल मी लातूरला माजी नगराध्यक्ष विक्रमसिंग चव्हाण यांच्या पंधरा एकर शेतावर जलतारा प्रकल्प केला. त्या ठिकाणी मराठवाडा नेता, माध्यम वृत्त या वृत्तवाहिन्यावर याची वृत्तांकन प्रकाशित झालं. नंतर आज सकाळी आमचे व्याही डॉक्टर उदय मोरे सरांच्या मार्गदर्शनानं आज आम्ही सोलापूरच्या नानज या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी डॉक्टर दबडे यांच्या या नानजचा पूर्व इतिहास सांगतो. या नानजला म्हणजे द्राक्षाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. मागच्या पंधरा वर्षापूर्वी एक हजार एकरवरचा द्राक्ष आज शंभरवर एकरवर येऊन पोहोचला फक्त पाण्याच्या कमतरतेमुळं. म्हणून आज तिथं प्रबोधनाचा कार्यक्रम झाला. प्रत्यक्ष डॉक्टर दबडेंच्या शेतावर आम्ही जलताराचं प्रात्यक्षिक केलं आणि तिथून आज आम्ही पंढरपूरला डॉक्टर साहेबांचे मित्र डॉक्टर भोसले सरांच्या शेतावर आलेलो आहोत. या ठिकाणी डॉक्टर भोसले सर, आमच्या वहिनी या दोघंही उच्च शिक्षित असतानाही शेतीला प्राधान्य देतात आणि सगळी त्यांच्या गावातली मंडळी या ठिकाणी मोठा प्रबोधनाचा कार्यक्रम झाला आणि डॉक्टरच्या पंधरा एकरवर आम्ही जलतारा प्रकल्प साकारतोय. अत्यंत सुपीक अशी जमीन आहे, साडेतीन चार फुटावर मुरुम लागतोय आणि ज्या पद्धतीनं आज शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत, प्रबोधन करत प्रत्यक्ष कार्यप्रणाली पण जलतारा टीमच्या वतीनं आर्ट ऑफ लिव्हिंग सोशल प्रकल्प, Jaltara save ground water foundation, परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजींच्या प्रेरणेनं, मार्गदर्शन, आशीर्वादानं आणि माझे संशोधनातले मित्र म्हणून निंबोधरी आमच्या सगळ्या टीमच्या वतीनं आम्ही हाच एक ध्यास ठरवलेला आहे की शेतकऱ्याला शेतावर जाऊन मार्गदर्शन करायचं, नुसते विचार नाही तर विचाराबरोबर कृती करून दाखवायची आणि माझा मायबाप शेतकरी पाणीदार करायचा. तर आज आम्ही डॉक्टरांच्या शेतीवर आहोत. मी डॉक्टरांना आणि ताईला काही प्रश्न विचारणार आहे की तुम्हाला पहिल्यांदा जलतारा प्रकल्पाची माहिती कशी मिळाली?
आमच्याकडं आम्ही विहिरीला पुनर्भरण केलं आहे, त्यामुळे विहिरीचं आणि तिथल्या बोरचं पाणी भर उश दुष्काळातसुद्धा कमी झालं नाही. पण मागच्या वर्षी आमचं प्यायचं जे बोर आहे घराजवळचं, त्याचं पाणी दीड दोन महिन्यासाठी पूर्ण आटलं होतं. आम्हाला पाणी पिण्यासाठी वापरण्यासाठी खूप कोशिश करावी लागली. मग यूट्यूबवर ते पुनर्भरणाचं माहिती घेत असताना वायाळ साहेबांचं यूट्यूबवरती व्हिडिओ बघण्यात आले, त्यांची माहिती ते सगळं बघितलं. योगायोगाने माझे मित्र उदयसिंह मोरे डॉक्टर यांचे ते व्याही असल्यामुळे त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी आम्ही एक वर्ष प्रयत्न करत होतो. आज तो योग आला की त्यांनी येऊन आमच्या शेतात ही माहिती सगळी दिली आणि आम्ही आमच्या बोरला किती फरक पडला आहे बघितला आहे. त्यामुळे पंधरा एकर जमिनीवरती आम्ही शंभर टक्के त्यांच्या सल्ल्याने संपूर्ण करणार आहोत.
तुम्हाला काय वाटतंय?
अ, पा- बोरचं पाणी कमी झाल्यानंतर आम्हाला जो धक्का होता तो अ, टाळण्यासाठी म्हणून आम्ही ह्या उन्हा ह्या अ, पावसाळ्यापासून खूप प्रयत्न करत होतो. पण आता तुमचा योग आला आणि आता तो अ, पाणी आमचं तर राहील ह्या ह्याच्याने आम्ही अ, म्हणजे हे करायचा निर्णय घेतला आणि एक वर्षभर वाट बघितली तुमची ह्याच्यासाठी गेल्या पावसाळ्यापासून, पण तुमच्या बिझी शेड्यूलमुळे, पण तो आज एकादशीच्या निमित्ताने तुमचे पाय आमच्या जमिनीवर लागले, त्याबद्दल धन्यवाद.
तर शेतकरी मित्रो, शेती व्यवसायाला लागणाऱ्या सगळ्या साधनापैकी पाणी महत्त्वाचं साधन आहे आणि पावसाळ्यात प्रचंड पाऊस पडतो, वाहून जातो आणि त्या वाहणाऱ्या पावसाला असं म्हणतात ना, catch the rain save the water, या म्हणीप्रमाणे आपण हा जलताराचा पॅटर्न डेव्हलप केलेला आहे. प्रत्येक एकरामध्ये उताराला जे पाणी येऊन साचतं त्या उताराला आपण चार बाय चार आणि सहा फुटाचा शोषखड्डा केलेला आहे. इथं साडेतीन चार फुटच खोलीवर मुरुम लागला म्हणून याला आपण फोडत बसलेलो नाहीये. आणि लगेच डॉक्टरांनी दगड पण मागवलेला आहे, काळा पाषाणाचा दगड आहे. मी म्हण तुम्हाला दाखवा असं म्हणून पण म्हणतो की दगड दाखवून द्या. आणि तो दगड आता आपण चार इंच खाली असताना या पूर्ण खड्ड्याला भरून घेणार. पावसाळ्यामध्ये वाहून येणारं पाणी खड्ड्यातून जमिनीच्या भूगर्भात जाणार. असं प्रत्येक एकरामध्ये आपण दोन शोष खड्ड्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. पंधरा एकरमध्ये जवळपास तीस शोष खड्डे करतोय. इथं पेरूची बाग आहे जवळपास सहा सात एकरवर, त्या ठिकाणी प्रत्येक सरीच्या शेवटी जे पाणी ओव्हरफ्लो होऊन वाहून जातं आणि त्यांचे शेवटच्या सरीतले चार चार झाडं हे जास्त पाण्याच्या साचण्यामुळं पिवळे पडलेले आहेत, तिथल्या मुळ्या सडायला लागलेल्या आहेत. म्हणून अशा ठिकाणी आपण हा जलताराचा शोष खड्डा करतो. मी दाव्यानिशी सांगतो की त्या पाण्याचा निचरा होऊन ते झाडं पण एकदम ताजेतवाने होतील. शेतीला लागणाऱ्या साधनांपैकी पाणी महत्त्वाचं साधन आहे. आज पाणी पातळी खोल गेल्यामुळे आर्थिक उत्पन्न कमी झालं, ती पाणी पातळी आपण जलताराच्या माध्यमातून वाढवतोय. पाण्याचा अतिरिक्त साठा झाल्यामुळं पिकाला नुकसान होतंय, त्याचा निचरा याच्या माध्यमातून होतोय. आणि ही जलक्रांती आज गुरुदेवांच्या आशीर्वादानं तमाम देशामध्ये जलताराची आज पसरलेली आहे. शेतकरी याला खूप पसंती देतोय. एक विश्वास शेतकऱ्याच्या मनामध्ये निर्माण झालाय. कुठल्याही शासनाच्या योजनेच्या पाठीमागं न पळता, कुठल्याही परावलंबाच्या पाठीमागं न पळता शेतकरी स्वतःहून करतोय. कारण याला तीनच गोष्टी लागतात, जेसीबी मशीन, दगड आणि मार्गदर्शन आणि मार्किंग. ते काम आम्ही करतोय. मशीन शेतकरी लावतायत, दगड स्वतः उपलब्ध करतायत. काल लातूर, आज सकाळी नानज, आज पंढरपूर आणि इथून पुढं उद्या आम्ही कोल्हापूर भुदरगडमध्ये मोठ्या प्रमाणावर जलताराची कार्यशाळा, प्रबोधन कार्यक्रम आणि प्रत्यक्ष फील्डवर कोल्हापूर साईडला काम करतोय. नंतर पुण्या, असं दररोज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन शेतकऱ्यांना पाणीदार करण्याचं हे अभियान सुरू आहे. मी आमचे व्याही डॉक्टर उदय मोरेंना पण विनंती करतो की याबद्दल तुम्ही पण दोन शब्द शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा.
आज या माध्यमातून डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ जे कार्य करतायत, बऱ्याच लोकांनी लोकांना वाटलं की बा व्याही आहे, तुम्ही लवकरात लवकर त्यांना बोलून आणा, पण त्यांची इच्छा असून सुद्धा आम्हाला ते त्यांना वेळ देऊ शकले नाहीत ते. आणि सगळ्या जवळचे मित्र असल्यामुळं आणि सगळ्यांच्यासाठी डॉक्टर दबडेंच्या सकाळी शेतात झालं, आज तर डॉक्टर भोसले शेतात झालं आणि येणाऱ्या काळात उमरग्याच्या ठिकाणी सुद्धा या महिनाभरात आम्ही काम करायचं ठरवलेलं आहे. आमचं कालच आमच्या इथल्या आमदारांशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि तिथल्या उमरग्यातल्या उमरगा आणि उमरगा लोहारा तालुक्यात हे काम आम्ही निश्चित करणार आहोत आणि त्यासाठी त्यांचं सहकार्य आम्हाला निश्चित मिळेल याची आम्हाला खात्री आहे.